इन्फोसिसचे सहसंचालक नारायण मूर्ती यांनी 70 तास काम करण्याचा सल्ला दिला होता आणि यानंतर भारतासह संपूर्ण जगभरात या विषयावर चर्चा झाली. त्यानंतर आता लार्सन अँड ट्युब्रो कंपनी, जिला सर्व L&T अशा नावानं ओळखतात, या कंपनीचे अध्यक्ष SN Subrahmanyan यांनी आठवड्यातून 90 तास काम करण्याचा सल्ला दिलाय. सुब्रमण्यन हे कंपनीतील कर्मचाऱ्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बोलत होते आणि यावेळी त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना 90 तास काम केलं पाहिजे असं सांगितलं. मात्र पुढे केलेल्या एका विधानानंतर ते चांगलेच ट्रोलही झाले. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते पाहूयात. तर सुब्रमण्यन नेमकं काय म्हणालेले आहेत त्यावर आपण नजर टाकतो आहोत. कंपनीमध्ये 90 तास काम करायला हवं. रविवारी मी माझ्या लोकांना कामावर आणू शकत नाही याचं मला वाईट वाटतं. माझ्या कर्मचाऱ्यांनी रविवारीही काम केलं तर मला आनंद होईल, कारण मी रविवारीही काम करत असतो. कर्मचाऱ्यांनी रविवारी घरी वेळ घालवू नये, घरी बसून काय करणार असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. तर तुम्ही किती वेळ तुमच्या बायकोकडे पाहत राहणार आहात? घरी कमी आणि ऑफिसमध्ये जास्त वेळ घालवा असं सुब्रमण्यन म्हणाले आणि त्यानंतर चांगलेच ट्रोलही झाले. तर सुब्रमण्यन यांनी केलेल्या या विधानानंतर त्यांच्यावर विविध स्तरातून टीका होताना दिसतीये. कलाविश्वातून अभिनेत्री दीपिका पदुकोणनंही आपलं मत सोशल मीडियावरून व्यक्त केलेलं आहे. तर अशाच प्रकारे ती म्हणतीये, एवढ्या मोठ्या पदावरील व्यक्तीनं असं बोलणं फारच धक्कादायक आहे. सुब्रमण्यम यांच्यावरती टीका झाल्यानंतर L&T कंपनीचं स्पष्टीकरण समोर आलंय. आमच्या चेअरमनची टिप्पणी या महान महत्वाकांक्षेला प्रतिबिंबित करतात, जे असाधारण परिणामांसाठी असामान्य प्रयत्नांची आवश्यकता आहे असं कंपनीचं म्हणणं आहे. आणि याच संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जळगावमधील GH Raisoni engineering and management कॉलेजच्या डायरेक्टर डॉक्टर प्रीती अग्रवाल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. डॉक्टर प्रीती अग्रवाल, स्वागत तुमचं न्यूज प्लॅनेटमध्ये. 90 तासांचा कालावधी, अनेक विद्यार्थी तुमच्या इथून तयार होऊन वेगवेगळ्या ठिकाणी प्लेसमेंट्सला जात असल्याचं दिसतं. मात्र 90 तास जर आठवड्याला काम केलं आपण, शरीरावरती होणारे परिणाम आणि इतर देशांच्या या संदर्भातल्या एम्प्लॉयमेंट संदर्भातल्या पॉलिसीज नेमकं काय सांगता डॉक्टर प्रीती?
विशाल, ऍक्च्युली इतर देशातले वर्किंग अवर्स जर आपण बघितले तर ते ऑलमोस्ट एव्हरेज 34 to 36 hours आहे.
अच्छा.
अमेरिकेमध्ये वीकली वर्किंग आवर्स 38 आहे, कॅनडामध्ये 32 आहे, जर्मनीमध्ये 34 आहे आणि आपल्या भारतात 46 to 48 hours average आहे. आणि काही कंपनीमध्ये बँकिंग सेक्टरमध्ये तर भारतात 5 डेज अ वीक पण आहे किंवा सेकंड ऑड सॅटर्डे या इव्हन सॅटर्डे त्यांना ऑफ पण असतं.
बरोबर.
पण आपण जेव्हा हे म्हणतोय की 90 अवर्स पर वीक त्यांनी काम करायला पाहिजे आणि रविवारी त्यांना रविवारची सुट्टी पण नको, हे जे स्टेटमेंट आहे सुब्रमण्यमजीचं, it's very very shocking actually, not at all acceptable.
true.
कारण आपण आता जे बघतोय सोशल मीडिया, डिजिटल युग, रोबोटिक्स, AI एवढ्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपण जेव्हा 8 to 5 किंवा 9 to 5 काम करून घरी येतो, तरी we are always connected with the office. म्हणजे आपण ते काम नाकारू शकत नाही.
खरं.
ईमेल, WhatsAppवर आपलं काम चालूच असतं आणि we are doing that, but we are not happy for that. We want to disconnect from the office actually, because ते डिस्कनेक्ट आपण नाही झालो तर कामाची प्रॉडक्टिव्हिटी वाढणारच नाही, आपल्याला माहिती आहे.
साहजिक आहे.
आणि आता जे मी कॉलेजमध्ये बघते आहे यंगर जनरेशनमध्ये ऑलरेडी स्ट्रेस लेव्हल एवढी वाढलेली आहे, की आपण त्या मुलांना समजावून सांगतो, give some time to your hobbies, म्हणजे तुमची क्रिएटिव्हिटी वाढेल, स्ट्रेस कमी करा. आणि आपण जर 90 तास काम करायला सांगितलं, तर क्रिएटिव्हिटी आणि प्रॉडक्टिव्हिटी तर संपणारच आहे लोकांची.
साहजिक आहे.
काय संपणार आहे? कारण स्ट्रेस लेव्हल वाढेल, मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ सगळी कॉम्प्रोमाइज होईल. आणि आपल्या घरांमध्ये आपली जी आता सामाजिक व्यवस्था आहे, almost everywhere both parents are working.
बरोबर.
आणि दोन्ही लोकं जर काम करतायत नवरा-बायको आणि ते 90 तास काम करतील, तर त्या मुलांचं काय होणार आहे जे घरी आहे? Who is there to take care of them? तर एक पुढची पिढी आपण बर्बाद करतोय त्या ह्याच्यात. म्हणजे they will be neglected, disconnected आणि त्यांची जी ग्रोथ आहे त्याचं आपण काय करतोय, ती पण आपली जबाबदारी आहे.
हो.
तर घरातला जो हॅपीनेस कोशंट आहे तो संपणार आहे. स्ट्रेस लेव्हल जास्त वाढेल त्याच्याने. फिजिकल हेल्थ पण कॉम्प्रोमाइज होईल. आणि आपण जे सुब्रमण्यमजीचे किंवा त्यांचे जे लोकं म्हणतायत, त्यांचं जे स्टेटमेंट क्लॅरिफिकेशन आहे, की त्याच्याने कंपनीची प्रॉडक्टिव्हिटी वाढेल आणि महत्वाकांक्षा ज्यांना आहे, ज्यांचं गोल मोठे आहे आयुष्यात, त्यांच्यासाठी हे स्टेटमेंट आहे.
हो.
That is also not acceptable.
बरोबर आहे. जसं तुम्ही आता अनेक ऑब्झर्वेशन सांगितले, त्यांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे ते कसं योग्य, किती अयोग्य हेही तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र ज्यावेळेला मोठमोठ्या कंपन्या असतात, इतरही देशांमध्ये वर्किंग आवर्स असतात, मात्र तरी देखील एक वीकेंड जो त्यांना आवश्यक असतो तो गरजेचा असतो, तो ब्रेक आवश्यक असतो. भारतात तर आपण 24 तास कामं करतो, म्हणजे इतर देशांचं कल्चर आणि भारतातलं कल्चर हे आता वेगळं होत चाललंय. पाश्चिमात्य देशांचं अनुकरण आपण करायला लागलोय आणि आपलं जे पूर्वी एन्शंट वागणं होतं त्याचं अनुकरण इतर देश करायला लागलेले आहे. ही तफावत भरून काढण्यासाठी आता भारतामध्ये आपण सगळ्यांनी विचार करायला हवा का, डॉक्टर प्रीती?
म्हणजे भारतामध्ये जास्ती काम करायला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही नाही, माझं म्हणणं आहे की जे ट्रेडिशनली आपण चांगलं वागत होतो त्या पाश्चिमात्य देशांनी ते अनुकरण केलेलं आहे, आपण त्याच्या उलट वागतो.
हां, ॲक्चुअली येस, येस. ते आपलं अनुकरण करतोय की yoga, health, fitness, vegan food, veg food आणि म्हणजे they are giving time now to their health and happiness.
बरोबर.
ते तिथे 2 पॅरेंट्स वर्किंग होते, स्ट्रेसफुल होते, अँक्झायटी होती आणि हॅपीनेस कुठेच नव्हता.
बरोबर.
आणि family system, family dynamics always compromised. पण आपल्या भारतात तर तसं नव्हतं ना. We were happy family.
आणि आपल्याकडे जे होतं, आपण जे म्हणतो लहानपणापासून मुलांना म्हणतो, "All work and no play makes Jack a dull boy." फक्त काम काम करत राहिला किंवा अभ्यास करत राहिला एक लहान मूल आणि त्याला आपण खेळायला, हॉबीजला, क्रिएटिव्हिटीला टाईम नाही दिला, तर he is going to become a dull boy.
नक्कीच.
Same thing will happen with the employees. So आपण आपली अनुकरण जेव्हा पाश्चात्य देश करतायत, की आपल्यासारखी फॅमिली सिस्टीम आणि मुलांना टाईम देणं, मुलांच्या नर्चरिंगसाठी टाईम देणं, ते आपण जर आपण त्यांचं अनुकरण करून चुकीच्या गोष्टी शिकतो आहे, तर that is not acceptable.
हो, बरोबर आहे.
आणि जर सुब्रमण्य विजयला असं वाटत असेल, की एम्प्लॉईजने जास्त काम केलं तर कंपनीची प्रोडक्टिव्हिटी वाढेल, that is very very wrong. कारण त्यांची जी प्रॉडक्टिव्हिटी आहे ती कमी होईल.
नक्कीच. खरोखर आहे. म्हणजे आपण एका बाजूला आपलं आयुष्यही संपवतो आणि पुढची पिढीही बर्बाद होऊ नये याकडे आता तुम्ही जे लक्ष वेधलेलं आहे त्याच्यावरती विचार व्हायला हवा. धन्यवाद डॉक्टर प्रीती अग्रवाल, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि इतक्या महत्त्वाच्या विषयावरती चर्चा केली त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.